matheran आणि त्या ठिकाणी असलेली toy train जगप्रसिद्ध आहे. 110 वर्षांहूनही जास्त जुनी असलेली matheran ची ही toy train जी आहे तिचा पहिला टप्पा आता सुरू झाला आहे. matheran गावातल्या अमन लॉज ते matheran स्टेशनपर्यंत ही phulrani धावतीये. उर्वरित 18 किलोमीटरच्या रेल्वे मार्गाचं काम अजूनही सुरू आहे.
समुद्रसपाटीपासून 800 मीटर उंचीवर असलेलं थंड हवेचं ठिकाण अर्थात matheran. सध्या वातावरणात नुकताच गारवा जाणवायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा matheran चा फेरफटका मारायला निघालो. नेरळ ते अमन लॉज toy train बंद असल्यानं आम्ही matheran च्या डोंगरावर गाडीनं प्रवास सुरू केला.
हे आहे मुंबईपासून सगळ्यात जवळ असलेलं थंड हवेचं एकमेव ठिकाण म्हणजेच matheran. त्यामुळं मुंबईमध्ये येणाऱ्या देशातील आणि विदेशातील पर्यटकांची कायमच गर्दी matheran ला बघायला मिळते. आणि या ठिकाणचं दुसरं महत्त्वाचं आकर्षण म्हणजे या ठिकाणी चालणारी देशातील सगळ्यात उंच ट्रेनपैकी एक म्हणजेच या ठिकाणची toy train. याला phulrani म्हटलं जातं. मात्र गेल्या 18 महिन्यापासून phulrani बंद आहे. तिचा एक टप्पा गेल्या महिन्यात सुरू झाला, मात्र सगळ्यात महत्त्वाचा दुसरा टप्पा अजूनही सुरू झालेला नाही. त्यामुळं नेमकं सध्याचं matheran चं वातावरण कसं आहे आणि ही मॉडिफाईड झालेली phulrani सध्या चालते कशी, हे आपण या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून बघणार आहोत.
प्रवास गाडीनं सुरू होता, मात्र टॉय ट्रेनच्या मार्गाचं कुतूहल मनात कायम होतं. मग अर्ध्यातच गाडीचा प्रवास सोडला आणि थेट बंद असलेल्या रेल्वे ट्रॅकवरून चालायलाच सुरुवात केली.
जहाँ तक नेरळ और अमन लॉज के बीच की बात है, उसका भी काम हमने अवार्ड कर दिया है, कॉन्ट्रैक्ट दे दिया है और उसके ट्रैक का रिन्यूअल का काम भी चालू है.
साधारण तास दीड तास चालल्यानंतर आम्ही matheran मध्ये प्रवेश केला आणि नजरेस पडलं ते अमन लॉज स्टेशन.
साधारण 1 ते 1.5 तास चालल्यानंतर या ट्रॅक मार्गानंतर आपण पोहोचलोय matheran मध्ये. matheran च्या अमन लॉज स्टेशनला जी phulrani या ठिकाणची toy train आहे ती आपल्या स्वागतासाठी हजर आहे. आणि नेमका फुलराणीत आता अनुभव कसा असते हा अनुभव आपण घेणार आहोत. हीच ती phulrani आहे आणि यामध्ये आपण आता जातोय. आणि आता एकदाच या phulrani toy train मध्ये पोहोचलोय. आता या ठिकाणी जरा बसतो कारण खूप दमलोय. आणि नेमका टॉय ट्रेनचा हा matheran मधला सफर कसा आहे, कारण अंतर फार छोटं आहे, 3 किलोमीटरचंच अंतर, एकच टप्पा सुरू झालेला आहे. मात्र हे 3 किलोमीटरचा आनंद घेण्याचा आपण प्रयत्न करूया.
तब्बल 1.5 वर्षांहून अधिक काळ बंद असलेल्या टॉय ट्रेनचा पहिला टप्पा सुरू झालाय. त्यामुळे पर्यटकांनी सुद्धा आनंद व्यक्त केला.
मला खूप आनंद वाटतंय, त्याचा आनंद सगळे घ्यावं असं वाटतंय मला.
मजा एकदम मजेत आली. I guess त्यांनी आत्ताच चालू केलेला आहे. फार सुंदर एक्सपिरियन्स आहे हा.
एकदम छान, एकदम मस्त. ह्याच्यासाठी आलो होतो आम्ही खास टॉय ट्रेनसाठी, निदान अमन लॉज पर्यंत तरी भेट.
हे ट्रेन जर नेरळवरून जर सुटत असेल आणि कंटिन्यू जर चालू राहिली तर खरंच सर्वांना फायदा होईल याचा.
या रेल्वेला नवं इंजन बसवण्यात आलेलं आहे. हे इंजन जे आहे अपग्रेडेड करण्यात आलेलं आहे. पहिले मॅन्युअल पद्धतीने ब्रेक सिस्टीम या इंजनमध्ये होती आणि आता यानंतर यामध्ये एअर ब्रेक सिस्टीम लावण्यात आली आहे, ज्यामुळं जे अपघात होत होते त्या अपघातांचं प्रमाण टाळण्यासाठी हा नवा प्रयोग करण्यात आलेला आहे.
6.5 करोड़ का काम जो कि अमन लॉज matheran के बीच में चल रहा है, काफ़ी कुछ हो गया है. इसके अलावा नेरल और अमन लॉज के बीच के लिए कंप्लीट ट्रैक रिन्यूअल के लिए करीब 11.5 करोड़ का सैंक्शन वहाँ भी है.
येत्या जानेवारीपर्यंत तरी नेरळ आणि matheran असा पूर्ण प्रवास सुरू होईल अशी अपेक्षा होती, मात्र प्रशासनाला त्यात अपयश येताना दिसतंय.
लेकिन ये नेरळ से शुरू होने वाली है toy train, क्या चाहोगे जल्द से जल्द शुरू हो जाए?
बहुत जल्दी हो जाए, बहुत प्रॉब्लम होती है वहाँ से आने में. अभी हो जाएगा तो बहुत तभी और अच्छा लगेगा.
रेल्वे प्रशासन पुढची डेडलाईन द्यायला टाळाटाळ करतंय, मात्र मार्च 2018 मध्ये नेरळ matheran असा टॉय ट्रेनचा प्रवास नक्की करता येईल असं बोललं जातंय.
मध्य रेल्वेला या टॉय ट्रेनमधनं कुठल्याही प्रकारचा फायदा होत नाही, उलट तोट्यामध्ये ही toy train मध्य रेल्वेला चालवावी लागते आणि याचमुळे मध्य रेल नेरळपासनं matheran पर्यंत ही toy train सुरू करायला विलंब करते का किंवा टाळाटाळ करते का हा एक प्रश्न उपस्थित होतो. मात्र एका शतकानंतर ही सेवा अविरत सुरू देणारी ही toy train पुन्हा एकदा पर्यटकांच्या सेवेत सुरू व्हावी अशी पर्यटकांची आणि सगळ्यांची इच्छा आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रवीण शेट्टीसह मी अक्षय कुडकेलवार, news18lokmat, Matheran, Mumbai.